मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर आणि सध्या एकच प्रश्न चर्चेत आहे, महापौर पदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडणार? राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौर पदासाठीची आरक्षण सोडत काल मुंबईत जाहीर झाली आणि त्यातच छत्रपती संभाजीनगर महापालिकेचं महापौर पद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झालं. यामुळे राजकीय समीकरणं अचानक तापली आहेत. एकशे पंधरा सदस्य असलेल्या छत्रपती संभाजीनगर महापालिकेत भाजप बहुमतापासून अवघा एक मत दूर आहे. भाजपकडे सध्या सत्तावन्नहून अधिक नगरसेवक आहेत आणि त्यामुळे यावेळी भाजपचाच महापौर होणार हे जवळपास स्पष्ट मानलं जात आहे. पण खरी अडचण इथे सुरू होते, कारण भाजपकडे महापौर पदासाठी तब्बल बारा दावेदार मैदानात आहेत. मुंबईत आरक्षण जाहीर होताच शहरात इच्छुकांची अक्षरशः भाऊगर्दी झाल्याचं चित्र आहे. राजू वैद्य, समीर राजूरकर, सुरेंद्र कुलकर्णी, सविता कुलकर्णी, माधुरी अदवंत, महेश माळवतकर, विजय औताडे, अप्पासाहेब हिवाळे, शिवाजी दांडगे, राज वानखेडे, रामेश्वरम भादवे, अनिल मायकिरे ही नावं सध्या भाजपच्या गोटात चर्चेत आहेत. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा वर्षानंतर महापालिका निवडणूक झाली आहे. आतापर्यंत शिवसेना भाजप युतीचाच महापौर इथे राहिला. मात्र गेल्या दोन निवडणुकांमध्ये एमआयएमने मोठी ताकद दाखवली होती. यंदा एमआयएमने तेहतीस जागा जिंकत शिवसेनेला पिछाडीवर टाकली आहे. तरीही सर्वाधिक जागा भाजपने मिळवल्याने महापौर पदावर भाजपचीच बाजी लागणार हे जवळपास निश्चित झालं आहे. आता पुढची प्रक्रिया अशी, सर्व इच्छुकांची बैठक होणार, कोअर कमिटीची चर्चा होणार आणि त्यानंतर दावेदारांची नावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठवली जाणार. मुंबईहून अंतिम आदेश आला की छत्रपती संभाजीनगरचा तेविसावा महापौर कोण आणि याचं चित्र स्पष्ट होईल. दरम्यान मराठवाड्यात अनेक ठिकाणी महिला आरक्षण असल्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्येही महिला महापौर व्हावा अशी जोरदार मागणी होत आहे. भाजपकडून किमान दोन महिला नगरसेविकांची नावं पुढे करण्यात येणार आहेत. महापौर शहराच्या कोणत्या भागातून येतो, पुरुष की महिला प्रतिनिधी मिळतो आणि भाजप कोणावर शिक्कामोर्तब करतं याकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.